सर्वात जास्त खोटे बोलणाऱ्या या आहेत चार राशी. खूप कमी लोक असतात ज्यांना सर्वात सत्य बोलण्याची सवय असते, तर दुसरीकडे असे काही आहेत जे त्यांच्या आयुष्यातील जवळजवळ प्रत्येक गोष्टीबद्दल खोटे बोलतात आणि त्याबद्दल लाज वाटत नाही. या स्थानिकांना सत्याची संकल्पना समजत नाही, म्हणूनच ते सत्य बोलणाऱ्यापेक्षा खोटे बोलण्याचा जास्त विचार करतात. प्रतिभा आहे हे लोक लोकांच्या तोंडावर न घाबरता खोटे बोलत असत. अनोळखी असोत किंवा त्यांच्या जवळची व्यक्ती असो, हे लोक सत्य आणि प्रामाणिकपणाच्या धार्मिक मार्गाचा अवलंब करू शकत नाहीत. ते खोटे बोलतात तेव्हा त्यांना छान वाटते. खरं तर हे लोक काम पूर्ण करण्यासाठी खोटे बोलतात आणि त्यांना काहीही वाटत नाही. शिवाय हे लोक परिस्थितीतून सुटण्यासाठी आणि परिस्थिती त्यांच्या बाजूने झुकण्यासाठी खोटे बोलण्याची त्यांची सवय वापरतात. मनोरंजक भाग असा आहे की जेव्हा हे लोक खोटे बोलतात तेव्हा त्यांचा आत्मविश्वास त्यांच्या सभोवतालच्या कोणालाही बुडवू बडवू शकतो. तर चला जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या चार राशी ज्या सर्वात खोटे बोलतात. पहिली राशी आहे ती म्हणजे मिथुन राशी. बुध मिथुन राशीवर राज्य करतो. त्यांच्या चिन्हाप्रमाणेच हे लोक देखील दोन तोंडी आहेत. संवादन कौशल्य ही त्यांची अभिजात गुणवत्ता आहे. हेच त्यांना काही मिनिटात कथा तयार करण्यास मदत करते. मिथुन राशीचे लोक खूप हुशार असतात. अशा प्रकारे ते ज्यां त्यांच्या फायद्यासाठी बडबड करण्याची त्यांची प्रतिमा प्रतिभा वापरण्यास वेळ घेत नाहीत. तसेच त्यांना जे काही आहे ते दाखवायला आवडते आणि यामुळे लोकांकडे जे नाही ते त्याबद्दल खोटे बोलतात. सामाजिकदृष्ट्या त्यांचा करिश्मा टिकवून ठेवण्यासाठी मिथुन लोक स्वतःला खोटे आणि असत्य मार्गाकडे झुकतात. तथापि दुसरीकडे हे मूळ रहिवासी खात्री करतात की त्यांच्या खोटे बोलण्याच्या सवयीमुळे कोणालाही त्रास होणार नाही. बऱ्याच वेळा लोक मिथुन राशीला परिस्थिती आणि प्रसंगी खोटे बोलतात. त्यांचे खोटे हे त्यांच्या डोक्यात तयार केलेल्या आणि त्यांच्या सभोवतालच्या लोकांना प्रकट केलेल्या कथापैकी एक अधिक आहेत. परंतु प्रामाणिकपणे मिथुन राशीच्या राशीमध्ये सर्वात वरच्या स्थानावर आहे. दुसरी राशी आहे ती म्हणजे तुला राशी.
मिथुन राशीचे लोक दोन तोंडी खोटे बोलणारे असतील तर तूळ राशीचे लोक खोटे बोलणारे सामान्य राजे आणि राणी असतात. ते त्यांचे खोटे इतक्या जोरदारपणे प्रदर्शित करतील की तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवण्यापासून दूर राहाल. तूळ राशीच्या रहिवाशामध्ये शुक्र ग्रहाचे गुण आहेत, ज्यामुळे ते शब्द आणि कल्पनांचे निर्माता बनतात. अशा प्रकारे हे लोक सामा सामर्थ्य आणि कथा तयार करण्याचा एक परिपूर्ण संयोजन आहेत. तूळ राशीचे लोक अनेक कारणासाठी खोटे बोलतात. जेव्हा ते संकटात असतात तेव्हा ते खोटे बोलतात. जेव्हा त्यांना वाटते की त्यांची स्थिती कमी आहे तेव्हा ते खोटे बोलतात. जेव्हा त्यांना परिस्थिती जिंकायची असते तेव्हा हे मूळ खोट लोक खोटे बोलतात. तथापि त्यांचे मन अनेकदा योग्य आणि अयोग्य यांच्यातील लढाईला सामोरे जाते. त्यामुळे ते एक आकर्षक व्यक्तिमत्व बनतात. सर्वात जास्त खोटे बोलणाऱ्या राशीच्या चिन्हांच्या यादीत वर येण्यामागील सर्वात महत्त्वाचे तथ्य म्हणजे हे लोक खोटे बोलणारे आणि बदलणारे आहेत. ते त्यांचे शब्द एक एका सेकंदाच्या अंशात चिमटा काढायचे आहे आणि ते अतिशय मोहक पद्धतीने सांगायचे. कधीकधी असे दिसते की ते त्यांच्या बोलण्याने आणि बोलण्याने समोरच्या व्यक्तीला भाग पाडतात. नंबर तीन, कर्क राशी. खोटे बोल बोलणाऱ्यांच्या या यादीत कर्क राशीच्या राशींची राशी आहेत. हे लोक शहाणे खेळतात. ते त्यांच्या चुका मान्य करतील, मात्र पुढच्याच क्षणी हे लोक रडत खडत खोटे बोलून स्वतःला झाकून घेतात. चंद्र कर्क राशीच्या चिन्हावर राज्य करतो, ज्यामुळे हे लोक सहानुभूती आणि भावनांची परिपूर्ण असतात. हे त्यांच्या सर्जनशीलतेला आणि प्रामाणिक दिसण्यासाठी एक प्लस पॉईंट देखील जोडते, जे सहसा नसते. कर्क पुरुष आणि स्त्रिया बहुतेकदा त्यांच्या खोटेपणाचा वापर त्यांच्या भाषणात एखाद्याला प्रभावित करण्यासाठी आणि ट्रिंगल करण्यासाठी करतात. त्यांना मनोरंजक वाटण्याची इच्छा आहे.
म्हणून हे लोक कथा तयार करतात जिथे हे एकतर नायक, पीडित किंवा नायक असतात. इतकंच नाही तर हे लोक खोटं बोलणारे राशीचक्र आहेत. ही किती आपले खोटे बोलण्याच्या कौशल्याचा इतरांच्या मनोरंजनासाठी उपयोग करतात. हे विसरू नका की कर्क कधीही यांच्या खोट्या गोष्टींनी कोणालाही दुखावणार नाही, कारण सहानुभूती आणि भावना त्यांच्याभोवती पूर्ण आहेत. तसेच हे लोक खोटे बोलणारे देखील असू शकतात. हे कोणत्याही व्यक्तीकडे कधीही पाहणार नाहीत, कारण त्यांचे खोटे बोलण्याचे कौशल्य अपवादात्मक आहे. पण कोणी थोडं खोदून पाहिलं तर हे लोक किती मोठे खोटे बोलतात हे त्यांना नक्कीच दिसेल. नंबर चार, वृश्चिक राशी. वृश्चिक पुरुष आणि महिला लोकांना चिमटा काढत आहेत. ते सहसा लोक जे ऐकू इच्छितात ते म्हणतात. बहुधा ते एखाद्याच्या बाजूने असण्यासाठी खोटे बोलतात. मंगळ ग्रह वृश्चिक राशीच्या चिन्हावर राज्य करतो, ज्यामुळे त्यांना फायदेशीर आणि विजयी बाजूंची भीती न बाळगता बाजू बदलण्याचा आणि शब्द बदलण्याचा आत्मविश्वास मिळतो. हे लोक लक्ष वेधून घेण्यासाठी सत्याचा विपर्यासही करतात. तसेच परिस्थितीला मसाला देण्यासाठी हे लोक त्यांचे खोटे टोकाला नेतील, जे कधीकधी अनेकांना उद्धट वाटतात. हे लोक ज्याला राजकारण म्हणतात त्याला त्यांचा खेळ म्हणतात. वृश्चिक राशीचे लोक त्यांच्या गरजा आणि फायद्यासाठी लोकांना प्रभावित करण्यासाठी कोणतेही अंतर सोडत नाहीत. खरं तर हे लोक परिस्थितीची पुनर्रचना करतील किंवा अगदी गडद रहस्य त्यांच्या बाजूने बदलतील. कोणीही म्हणू शकतो की वृश्चिक राशीच्या चिन्हामध्ये सर्वात जास्त खोटे बोलतात आणि त्यांचे खोटे कधीकधी लोकांना खूप दुखावतात. त्यांची खोटे बोलण्याची सवय इतकी वाईट आहे की यामुळे लोकांमध्ये भांडणे होऊ शकतात आणि एका व्यक्तीला दुसऱ्याच्या विरुद्ध बनवण्यासाठी वाईट परिस्थिती निर्माण होऊ शकते. मनोरंजक भाग असा आहे की वृश्चिक लोक संयमाने प्रतीक्षा करतात आणि नंतर त्यांच्या कथांच्या पिशव्या फेकतात. अशा प्रकारे हे लोक स्वतःला वाचवतात आणि समोरच्यांच्या गळ्यांच्या नजरेस सगळ्यांच्या नजरेत वाईट ठरतात. अशा प्रकारे हे ज्योतिषशास्त्रानुसार परिपूर्ण आणि पूर्ण खात्रीने खोटे बोलणारे आहेत. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.